नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची या संस्थेतर्फे आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व त्याचे स्पष्टीकरण या स्पर्धेत मी सोहम शैलेश रानडे चतुर्थ गटातून भाग घेतलेला आहे. माझे शिक्षण 10वी इयत्तेपर्यंत पूर्ण झालेले आहे. तर मी माझे दोन्ही श्लोक सुक्तिसुधा या पद्यातून घेतलेले आहे. सुक्तिसुधा म्हणजे सुवचने. या सुक्तिसुधामध्ये सुवचनांची सांगड घालून अनेक श्लोक निर्माण केलेले आहेत. मानवी जीवन कसे जगावे हे या श्लोकांद्वारे सांगितलेले आहे. माझ्या आजच्या दोन्ही श्लोकांचा विषय आहे विद्या. पहिला श्लोक, विद्या नाम नरस्य रूपमधिकं प्रच्छन्न गुप्तं धनं विद्या भोगकरी यशः सुखकरी विद्या गुरुणां गुरुः विद्या बंधुजनो विदेशगमने विद्या परं दैवतम् विद्या राजसु पूज्यते न तु धनं विद्या विहीनः पशुः. म्हणजेच विद्या हे माणसाचे वैशिष्ट्य आहे. आपण कोणत्याही माणसाकडे असे बघून सांगू शकत नाही की ह्याच्याकडे केवढी विद्या आहे. त्यामुळेच विद्या हे झाकलेले धन असे मानले जाते. विद्येचा वापर करून आपण पैसे मिळवू शकतो, म्हणजेच त्याचा उपभोग घेऊ शकतो. त्यामुळे विद्येमुळे मिळालेले यश हे सुखकारी ठरते. आपण आपल्या जीवनात सुरुवातीपासून अनेक जणांकडून भरपूर काय काय शिकतो. त्यामुळे विद्येला गुरुस्थानी ठेवलेले आहे. जेव्हा कोणी एखादा माणूस बाहेर बाहेर कुठे जातो तर तेव्हा ही विद्या त्याच्यासोबत बंधूप्रमाणे राहते व त्याला वेळप्रसंगी मदतही करते. म्हणून विद्येला देवासमान मानलेले आहे. अशी ही विद्या कधीही कमी न होता नेहमी वाढत जाणारे धन आहे व ज्या माणसाकडे विद्या नसते त्याला पशु समान मानलेले आहे. दुसरा श्लोक, न चोरहार्यं न च राजहार्यं न भ्रातृभाज्यं न च भारकारी व्यये कृते वर्धत एव नित्यं विद्याधनं सर्वधन प्रधानम. याचाच अर्थ म्हणजे कोणत्याही चोराकडून न चोरता येणारे, कोणत्याही राजाकडून न हिसकावून घेता येणारे, कोणत्याही व्यक्तीवर कसलाही भार न होणारे, भावाभावामध्ये वाटता न येणारे, कितीही खर्च केला तरी नेहमी वाढतच राहणारे असे विद्या हे धन या जगातील सर्वात श्रेष्ठ धन मानलेले आहे. धन्यवाद.